Anjangaon Surji येथे 11 सप्टेंबर रोजी दहीहंडीच्या कार्यक्रमांमध्ये आमदार बळवंत वानखडे यांना खालच्या शब्दात आपल्या भाषणातून आमदार रवी राणा यांनी म्हटले की आमदार बळवंत वानखडे तिवसा येथील आमदारांचे जोडे उचलतात व तसेच त्यांना खालच्या भाषेत टीका सुद्धा केली होती. त्यामुळे 13 सप्टेंबर रोजी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अंजनगाव सुर्जी टाकरखेड नाका येथे त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून व तसेच त्यांचा पुतळा जाळून निषेध केला. यावेळी तालुक्यातील काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रमोद दाडू, शहराध्यक्ष प्रदीप देशमुख, दर्यापूर काँग्रेसचे नितेश वानखडे, रमेश सावडे, अमोल घुरडे, पुरुषोत्तम घोगरे, निलेश राशकर, नाझीम खतीम, निखिल कोकाटे, अमर शिंगणे, ऋग्वेद सरोदे, गिरीश लोकरे, राजू हाडोले, बबलू घोगरे, सिद्धार्थ सावडे, सुरेंद्र वानखडे यासह तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील कार्यकर्ते उपस्थित होते.
परिस्थिती अशी आहे दादा, जो कोणी बोलणार आहे हा रवी राणा, त्यांनी पहिल्यांदा स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. आमदार बळवंत वानखडे हे गेल्या निवडणुकीत निवडून आल्यानंतर, आमदार झाल्यानंतर ते आपल्या काँग्रेस पक्षाची जी गटबाजी असतात त्या गटबाज्या मिटून संघटना कशी चालवावी किंवा संघटित कसं राहावं अशा पद्धतीनं अंजनगाव अमरावती जिल्ह्यात वावरत आहे. ताई आमच्या सिनियर नेत्या आहेत, ताईंच्या सोबत त्यांच्यासोबत राहून हातात हात देऊन सर्व संघटना कामी लागलेली आहे. काम करत असताना आपल्या काँग्रेस पक्षाचं काम संघटनात्मक करत असताना ते करत आहेत आणि ह्या रवी राणांनी असं लांछनास्पद वाक्य करणं त्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. स्वतः आमदार त्यांच्या पत्नी ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या भरोशावर निवडून आल्या त्या दुसऱ्याच दिवशी गद्दारून दुसऱ्याचं घर स्वीकारतात. अशा या गद्दारांनी आमच्या स्थानिक आमदाराला, आमच्या लोकप्रतिनिधीवर बोलण्याचा काही अधिकार नाही. म्हणून आम्ही आज त्यांचा सर्व धर्मसमभावाने निषेध करत आहोत.
जे नवनीत राणांनी जो आरोप लावला हा चुकीचा आहे आणि हे सर्व साफ खोटं आहे. हेच तर खोके ओके आपल्या इथं गेले होते गुवाहाटीला, खोके आणि ओके करत गुवाहाटी गेले होते. आणि दुसरी गोष्ट, बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की या एससीच्या राखीव जागेवर खरे आंबेडकरवादी निवडून जातील काय, पण आज तर धनधानके लोक जे आपल्या स्वतःच्या पत्नी एससीच्या करून खोट्या जाता बनवून खोटा विचार आणून ह्या जागा एससीच्या ज्या राखीव कोट्यातल्या जागा बळकावत आहे, जे देशासाठी हे धोक्याची घंटी आहे. म्हणून सर्व हा बळवंत भाऊ जो आमदार आहे हा गरिबाचा नेता आहे, गरीब गोरगरिबातून जनतेतून आलेला आहे आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय सर्वांसाठी काम करत आहे, असा हा बळवंत भाऊ नेता आहे. यांनी हे जात चोरून ज्या धनदांडे लोकांनी आपल्या पत्नी एससीच्या दाखवून या अमरावती मतदारसंघात
अपमानजनक वक्तव्य आमदार बळवंत वानखडे यांच्या विरोधात केलं, त्याबद्दल आपण काय म्हणाल?
आणि दुसरी
पुढे आमच्या आधार घेऊन निवडून आला व त्यांनी 8 दिवसातच आपले रंग दाखवायला सुरुवात केली व दिल्लीश्वरांचे त्यांनी तळवे चाटायला सुरुवात केली.
जो माणूस स्वतःच लाळघोट्या व इतर लोकांच्या मोठ्या माणसांच्या तळवे चाटतो, त्यांनी आमच्या सन्माननीय आमदारांना चपला उचलण्याचं जे त्यांनी हे म्हटलं ते अत्यंत चुकीचं व अपमानास्पद आहे. ज्या माणसाला स्वतःच स्वाभिमान म्हणून येऊन पहिल्यांदाच गद्दारी यांनी केली आणि गद्दारीची सुरुवातच इथून झाली आहे असा.
मी म्हटलं की भाऊ, तुम्ही आता जे म्हटलं चपला उचलतात आणि त्यांनी चपला उचलतात आमदारांना, तर त्याबद्दल आपले काँग्रेसची भूमिका समोर काय?
आम्ही या गोष्टीवर लीगल ॲडवाईस घेऊ आणि त्यावर काय कार्यवाही करता येईल त्याचाही पण आम्ही विचार करू आणि जनताच्या दरबारात त्यांना शिक्षा होईलच आणि ही शिक्षा त्यांनी भोगण्याकरता तयार राहावं. आता लवकरच मैदान समोर आहे. हे बंटी बबली काय करतात तर माहीत होते. यांनी आजपर्यंत जी नौटंकी चालवली बबली बंटीनी, तर ती पण आता लोकांच्या लक्षात आली आहे. इथे यापुढे त्यांना लोकसभा व विधानसभा तर दूरच राहिलं.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.